सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
शालिवाहन पतसंस्थेमुळे एकशे चौऱ्याहत्तर दिव्यांगांना मिळणार कृत्रिम हात व पायांचे बळ. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त शालिवाहन पतसंस्था आयोजित मोफत जयपूर फूट शिबिरात एकशे चौऱ्याहत्तर दिव्यांगांची तपासणी. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त पैठण येथील शालिवाहन पतसंस्थेच्या वतीने आयोजित कृत्रिम हात व पाय बसविण्याचे मोफत जयपूर फूट शिबिरात एकशे चौऱ्याहत्तर दिव्यांगांची तपासणी करण्यात आली. चेअरमन श्री किशोरजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शालिवाहन पतसंस्थेचे बँकिंग क्षेत्राबरोबरच सामाजिक कार्यही कौतुकास्पद असून त्यांचा आदर्श इतर पतसंस्थांनी घ्यावा, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांनी केले. यावेळी नुकतीच एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होऊन अन्न सुरक्षा अधिकारीपदी निवड झालेल्या हिरडपुरी येथील कुमारी अश्विनी एकनाथराव तांबे यांचा शालिवाहन पतसंस्थेच्या वतीने डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पुणे येथील साधू वासवानी मिशन यांचे संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत जयपूर फूट शिबिराप्रसंगी बोलताना भाजपा महिला आघाडीच्या रेखाताई कुलकर्णी यांनी "समाज है आराध्य हमारा, सेवा है आराधना, भारत माता के वैभव हित सहकारिता की साधना" यानुसार सामाजिक क्षेत्रात शालिवाहन परिवाराचे कार्य उत्तुंग असून सहकारामध्ये सामाजिक बांधिलकी जपणारी पतसंस्था म्हणून शालिवाहन पतसंस्थेने संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक कमवल्याचे गौरवोद्गार काढले. माजी नगराध्यक्ष दत्ता गोरडे यांनी चेअरमन श्री किशोरजी चव्हाण व सर्व संचालकांचा निस्वार्थी सेवाभाव, संस्कारित कर्मचारी यामुळे शालिवाहन आज एक भव्य असे वटवृक्ष बनले आहे. सर्व राजकीय नेत्यांनी किशोरजी चव्हाण यांचा आदर्श घेऊन सामाजिक कार्यात सहभाग घ्यावा, असे आवाहन केले. पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे पाटील यांनी कृत्रिम हात व पाय शिबिराच्या माध्यमातून शालिवाहन पतसंस्थेने हजारो दिव्यांगांना स्वतःच्या पायावर उभे केले असून त्यांचे कार्य अभिनंदनीय असल्याचे सांगितले. माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांनी बोलताना एखाद्या गोष्टीचं सातत्य निर्माण करावं लागतं, त्यासाठी एक चांगला नेता व सोबत एक निस्वार्थी भावनेने काम करणारी एक संस्कारित टीम असावी लागते. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे शालिवाहन पतसंस्था होय. निवेदक किरण गाडेकर यांनी जी माणसे इतरांना हसवितात त्यांच्यासाठी साक्षात ईश्वर प्रार्थना करत असतात. आज शालिवाहन पतसंस्थेमुळे अनेक दिव्यांगांना चेहऱ्यावर आनंदी भाव व समाधानाचे भाव दिसत आहेत. आजचा हा कार्यक्रम केवळ भव्य नसून खऱ्या अर्थाने दिव्य आहे, कारण याला कर्माचे अधिष्ठान लाभले आहे. शालिवाहन पतसंस्था करत असलेले सामाजिक कार्य हेच खऱ्या अर्थाने गंगास्नान असल्याचे त्यांनी सांगितले. प्राध्यापक संतोष गव्हाणे यांनी समाजाला जिथे गरज असते तेथे शालिवाहन पतसंस्था उभी राहिलेली आहे. कोरोना काळात शालिवाहन पतसंस्थेचे कार्य हे डोळे दिपावणारे होते. शालिवाहन राजाच्या नावाला जागवणारी ही पतसंस्था असल्याचे त्यांनी सांगितले.
चेअरमन श्री किशोर चव्हाण यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये डॉक्टर अब्दुल कलाम यांचे उदाहरण देत असताना यांनी पोलिओग्रस्त बालकांना कृत्रिम पायाद्वारे खेळताना बघून आपल्या जीवनातील हा सर्वात आनंदाचा क्षण असल्याचे उद्गार काढले होते. त्याचप्रमाणे आज उपस्थित दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावरील समाधान व आनंद बघून खूप समाधान वाटत आहे. शालिवाहनच्या सर्व कर्मचाऱ्यांमध्ये असणारा समर्पण भाव यामुळे याचे खरे मानकरी सर्व कर्मचारी असल्याचे त्यांनी सांगितले. साधू वासवानी मिशनचे डॉक्टर सलील जैन, मिलिंद जाधव, ढगे यांचे मार्गदर्शनाखाली सर्व दिव्यांगांची तपासणी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व दिव्यांग बांधवांसाठी शालिवाहन पतसंस्थेच्या वतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहाय्यक निबंधक बलराम नवथर, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्या रेखाताई कुलकर्णी, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, माजी नगराध्यक्षा राखी परदेशी, माजी नगराध्यक्ष सर्वश्री दत्ता गोरडे, सूरज लोळगे, चंद्रशेखर पाटील, राजू गायकवाड, अनिल घोडके, माजी नगरसेवक जितू परदेशी, महिला शिवसेना जिल्हा संघटक पुष्पाताई गव्हाणे, दखनी स्वराज्याचे संपादक प्राध्यापक संतोष तांबे, प्राध्यापक संतोष गव्हाणे, किरण गाडेकर, पवन लोहिया, तुषार पाटील, बलराम लोळगे, माजी नगरसेवक आप्पासाहेब गायकवाड, सोमनाथ परळकर, एकनाथ पटेल, राजपूत पंच कमिटी महिला मंचच्या अध्यक्षा देवकाबाई परदेशी व सर्व सदस्या ताराचंद सिंघवी, सुनील नलभे, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी, सचिव प्रकाश कासलीवाल, संचालक सर्वश्री दीपक आहुजा, दीपक लखमले, डॉक्टर पंडित किल्लारीकर, ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे, गणेश लोहिया, सुनील शेळके, बाबासाहेब राऊत, सुमनताई मस्के, गंगापूर शाखा सल्लागार कमलाकर साबणे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने पैठण तालुक्यातील ग्रामस्थ, दिव्यांग बांधव व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण गायके यांनी केले. शिबिर यशस्वीतेसाठी सर्व शालिवाहन परिवाराने विशेष परिश्रम घेतले. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.